नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला बघितलंच ना, अगदी बरोबर आहे. आता ह्या नाचणीचीच आज आपण रेसिपी करणार आहोत, तीही अगदी वर्षभरासाठी. चला तर मग ही नेमकी काय बनवणार आहोत ते पाहूयात. काही जण हिला नाचणी म्हणतात तर काही जण हिला नागलीसुद्धा म्हणतात. तर बाजारामधनं 1 किलो प्रमाणामध्ये नागली आणलेली आहे. तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ना ही सहजपणे नागली मिळून जाईल. आता ना आपल्याला ही नाचणी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. ही नाचणी ना जरा जास्तच खराब असते. बघा इथे पाणी घातल्यानंतर तुम्हाला किती गढूळ पाणी दिसत असेल. आता जवळजवळ 3 ते 4 पाण्यातनं आपल्याला ही नाचणी धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला ही नाचणी धुवून घ्यायची आहे. आपण नाचणी ही भिजत घालणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला पातेलही जरा मोठंच घ्यायचं आहे. बघा स्वच्छ पाणी येऊसपर्यंत आपण ही नाचणी धुतलेली आहे. आता नाचणीच्या वरती एक बोटभर इतकं पाणी घालून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण ही एक दिवस भिजत ठेवणार आहोत. आता आपण दुसऱ्या दिवशी पाहणार आहोत. आता सोमवारी इथं मी ही नाचणी भिजत घातली होती. आता मंगळवारी पाहत आहे. बघा इथं नाचणीच्या वरती फेस आलेला आहे. आता आपल्याला ह्या अगोदरचं पाणी काढून टाकून दुसरं पुन्हा स्वच्छ असं पाणी घालायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस ही स्टेप करत राहायचं. आता चौथ्या दिवशी बघा पुन्हा आपलं इथं पाणी खराब आहे. आपली नाचणी ही छान अशी भिजली गेलेली आहे. मग वरचं जे पाणी आहे ना ते आपण काढून टाकणार आहोत आणि स्वच्छ असं पाणी घालणार आहोत. बघा इथे आपली नाचणी ही छान अशी भिजली गेलेली आहे. आता आपल्याला ही अशा प्रकारे घोळून घोळून घ्यायची, जी वर येते तीच ही नाचणी काढून घेणार आहोत. त्यासाठी बघा इथे एक चाळण घेतले आणि त्याच्यावरती एक कॉटनचा आपल्याला कपडा टाकून घ्यायचा आहे. आता घोळून घोळून ना नाचणी ह्याच्यावरती आपण घालणार आहोत. तर इथे व्हिडिओ थोडासा दाखवणं शक्य झालेलं नाही, पण घोळून घोळून नाचणी घ्यायची आणि शेवटला ना राळसारखी अशी थोडीशी माती माती राहते, त्याच्यामुळे नाचणी ही घोळून घोळून घ्यायची. आता इथं बघा कपडा हा कॉटनचाच घ्यायचा, कारण आपण ह्या नाचणीला ना मोड यायला ठेवणार आहोत, त्यासाठी म्हणजे कॉटनच्या कपड्यामध्ये ना मोड छान येतात. आता घट्टसर अशी आपल्याला गाठ बांधून घ्यायची. आता आपण ना हे जवळजवळ 24 तासासाठी हे असंच ठेवणार आहोत, म्हणजे आपल्या ह्या नागलीला ना छान असे मोड येतील. आता आपण 24 तासानंतर पाहणार आहोत. बघा इथं नागलीला आपल्या मोड आलेले आहेत, ह्या कपड्याच्या बाहेरच इथं मोड दिसत आहेत. आता आपण ह्याची गाठ सोडून घेणार आहोत. बघा इथं छान प्रकारे ह्याला मोड आलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा मोड येऊ द्यायचे नाहीत किंवा कमीसुद्धा मोड येऊ द्यायचे नाहीत. मोड जर जरा जास्त आले तर आपलं येणारं पीठ जे आहे त्याची क्वांटिटी कमी होते, म्हणून ह्याच्यापेक्षा मोड हे जास्त येऊ द्यायचे नाहीत. आता बघा मोड आलेली नागली ही एका भांड्यामध्ये काढून घेतले. आता आपल्याला ही हलकीशी सुकून घ्यायची आहे. इथं आमच्या खिडकीतनं सकाळचं हलकंसं ऊन येतं, तर अर्धा ते पाऊण तासासाठी उन्हामध्ये ही नागली सुकून घेणार आहे. तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर घरामध्ये सुकून घेतला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. तर एक पाऊण तासामध्ये आपली ही नागली छान अशी सुकली गेलेली आहे. हातातनं सहजपणे सुटली जाते आणि मोकळी अशी झालेली आहे. आता आपण ही गिरणीतनं छान अशी दळून आणणार आहोत. गिरणीतनं त्यांना सांगायचं आम्हाला हे पापडासाठी दळून हवंय, तर ते छान असं आपलं हे दळून देतात. तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडंसं मोठं ठेवलात तरीसुद्धा चालेल, पण इथं मध्यम साईजचं हे पीठ दळून आणलेलं आहे.
आता हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर चाळणीने जरा चाळून घेतलं तर चोथा जरा जास्तच आपल्या ह्या पिठामध्ये येतो, म्हणून काय करायचं आहे, खाली एक भांडं घ्यायचं, त्याच्यावरती आपल्याला एक कपडा बांधून घ्यायचा आहे आणि आता आपण इथे ना हे पीठ ह्या पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. आपण जी पळी घेतली का नाही ते सतत हलवत राहायची एकाच दिशेने, म्हणजे लगेच हे आपलं पीठ छान असं चाळलं जातं, अजिबात वेळ लागत नाही. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा इकडं सगळं पीठ आपलं हे चाळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज लागेल नाही का, म्हणून आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. आता इथं घरातलं एक मी मध्यम आकाराचं पातेलं घेतलं आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटं पातेलं घेऊ शकता किंवा मोठं पातेलं, कुठलंही एक पातेलं घ्यायचं मोजण्यासाठी.
तर बघा मध्यम आकाराचं काटोकाट भरून हे नागणीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पिठाचं प्रमाण पाहिलं, पाण्याचं प्रमाण पाहणार आहोत. जितकं आपण पीठ घेतलं तितकंच पाणी घेणार आहोत, म्हणजेच एक पातेलभर पीठ होतं तर एक पातेलभर पाणी घेणार आहोत.
तर आपल्याला पाणीसुद्धा तसंच घ्यायचं आहे. एक पातेलं भरून इथं पाणी घेतलेलं आहे. आता इथं मोठ्या पातेल्यामध्ये काढलेलं आहे. आता बघा थोडंसं एक्स्ट्रासाठी म्हणून पाव पातेलं इतकं पाणी घेतलेलं आहे. आपण हे पाव पातेलं एक्स्ट्राचं पाणी घातलेलं पुन्हा बाजूला काढून घेणार आहोत. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायचं आहे आणि पाण्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा 2 चमचे इतकं जिरे घेतलेले आहेत आणि 1 चमचा इतका ओवा घेतलेला आहे. आता मिक्सरला आपण भरड असं वाटून घेणार आहोत. पाणी घालायचं नाही, असं भरड असं वाटून घेतल्यामुळे ना ह्याची चव आणखीन वाढते, म्हणून असं आपल्याला भरड वाटून घ्यायचं.
इथं ना आपण हे नागणीचं पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये हे वाटलेले जिरे आणि ओवाची पूड घालणार आहोत. त्याचबरोबर तीळ घालायचे, तर तीळ इथे 1.5 चमचा इतकं घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पापडखार. तर पापडखार बघा पोहे खायचा जो चमचा असतो का नाही त्याने 1.5 चमचे इतकं पापडखार घातलेलं आहे 1 किलो प्रमाणासाठी. आता आपल्याला घालायचं आहे मीठ, तर चवीप्रमाणे मीठ अगदी 2 चमचे भरून इतकं आपल्याला मीठ घालायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त मीठ घालायचं नाही, हे प्रमाण अगदी बरोबर आहे, कारण उन्हाळी वाळवणाचा कुठलाही पदार्थ करत असल्यामुळे जरा मिठाचं प्रमाण बेतानच घालायचं, कारण आपला सुकल्यानंतर पदार्थ हा बारीक होतो, त्याच्यामुळे ना आपल्याला जरा मीठ जपूनच घालायचं आहे. तोपर्यंत बघा इथं पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आपल्याला अशीच पाण्याला उकळी येऊ द्यायची आहेत, म्हणजे गरम वगैरे पाणी अजिबात चालणार नाही. आता बघा पाणी उकळायला ठेवण्याच्या अगोदर आपण जरा एक्स्ट्राचं पाणी ठेवलं होतं, तर ते पाणी बाजूला काढून ठेवत आहे.
आता आपलं उकळतं पाणी आहे ना हे आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे, पण एकदम घालायचं नाही. कधी कधी ना ह्या नागणीवर सुद्धा अवलंबून असतं, कधी कमी पाणी लागतं की कधी जास्त पाणी लागतं, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडंच करून पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली रेसिपी जी आहे ती अजिबात चुकत नाही.
आता बघा 2 वेळेस मी थोडं थोडं करून पाणी घातलं आणि छान असं मिसळून घेतलेलं आहे. पाणी गरम गरम उकळत असतानाच आपल्याला ह्याच्यामध्ये घालून छान असं हे मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला तर थोडक्यात इथं समजलंच असेल आज आपण काय करत आहोत. तर आज आपण इथं नागलीचे पापड किंवा काही जण ह्याला नाचणीचे पापड सुद्धा म्हणतात, तर ते आज आपण पाहणार आहोत.
आता बघा पिठामध्ये छान असं पाणीही मिसळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पण पिठामध्ये आपण उकळतं पाणी घातल्यामुळे पीठ आपलं खूप असं गरम आहे, पण हे पीठ आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, एक खाली परात घ्यायची आहे, त्याच्यावरती कॉटनचा भिजवून 2 पदरी करून कपडा घ्यायचा आहे आणि आपल्याला पीठ ह्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. एकदम घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं आणि आपण हे असं मळून घेणार आहोत. तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी घ्या आणि त्याच्यामध्ये हे पीठ घालून मळून घेऊ शकता. कुठलाही गरम पदार्थ हा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून त्याचा वापर करणं हे तितकंसं योग्य नाही, हानिकारक आहे. त्याच्यामुळे इथे मी ओल्या कपड्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही करू शकता. आता इथं बघा पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. पण इथं तुम्हाला पीठ लगेच मळायला दाखवलं असेल, पण पिठाला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओ आपला खूप मोठा होईल ना, म्हणून इथं मी थोडक्यात दाखवलेलं आहे. आता राहिलेलं जे बाकीचं पीठ होतं ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालून छान असं मळून घेतलेलं आहे. थोडं थोडं घालून मळून घ्यायचं म्हणजे आपल्याला सहजपणे मळायला येतं. आता हा ओला कपडा असल्यामुळे मळायला सुद्धा अवघड जात नाही, पीठ आपलं कपड्याला चिटकत सुद्धा नाही आणि छान असं मळायला येतं आणि आपल्या हाताला चटकेसुद्धा लागत नाही.
आता पुढे बघा आपल्याला काय करायचं आहे.
आपण ह्या पिठाची उकड तर काढलेली नाही किंवा आपण हे पीठसुद्धा शिजवून घेतलेलं नाही, तर आपण ह्या पिठाची ना थोडीशी वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे ना पापड आपले अजिबात चिरले जाणार नाहीत. त्याच्यासाठी बघा इथं एक आपली मोदक चाळणीची जी चाळण असते ती घेतली, त्या चाळणीला ना तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे तयार पिठाचे ना छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत आणि छान असे जेवढा बसतात तेवढं ह्या चाळणीमध्ये आपण पीठ ठेवणार आहोत.
तर इथं बघा एका वेळेस हे सगळे गोळे आहेत ना ह्या चाळणीमध्ये बरोबर मावलेले आहेत. हे असे एका वेळेस सगळे गोळे मावले की एका वेळेस सगळ्यांना वाफ छान अशी एकसारखी बसली जाते. आता चला गॅसकडे वळूयात. गॅसवरती बघा कढई ठेवून अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आली, मी चाळण ह्या कढईवरती नेऊन ठेवली, घट्ट असं झाकण ठेवलं आणि एक 15 मिनटं छान अशी ह्याची वाफ काढून घेतलेली आहे. आपलं हे पीठ चांगलं शिजायला हवं तरच आपले पापड हे छान बनले जातात. आता इथं गॅस बंद केलेला आहे. आता पुन्हा आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर खाली परात ठेवली, परातीवरती पुन्हा स्वच्छ छान आपला इथं ओला कपडा घेतलेला आहे, 2 पदरी करून घ्यायचा आणि आपण वाफ काढून जे घेतलेले गोळे होते ना ते 2-2 घालून घेणार आहोत. एका वेळेस आपल्याला भरपूर गोळे घालायचे नाहीत, 2-2 घातले असे गोळे की छान असं मळायला येतं. आता हे गरम असल्यामुळे इथं कपड्यामध्ये घालून मळत आहे. तुम्ही इथे प्लॅस्टिक शीटचा वापर केला तरीसुद्धा चालेल.
आता बघा छान असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जितकं आपण छान मळू ना तितके पापड छान असे होतात आपले आणि छान असे फुलले सुद्धा जातात. सगळं काही आहे हे या पिठावरतीच आहे. जितकं आपण छान पीठ मळू ना तितके छान असे गोळे होतात आणि आपले पापडसुद्धा अजिबात चिरत नाहीत.
आता बघा थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे. आत्तापर्यंत जरासुद्धा आपण तेलाचा वापर केलेला नव्हता, पण आता थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि आता आपण ह्याचे गोळे करून घेणार आहोत. आता तुम्हाला कितपत पापड छोटा हवा आहे, मोठा हवा आहे तितके तुम्ही गोळे तोडू शकता, पण इथं जरा मध्यमच आकाराचे किंवा मोठे म्हणाला तरीसुद्धा चालेल, एवढे इथं गोळे तोडून घेत आहे.
आता नाचणीचे फायदे सांगावे तितके कमीच आहेत. नाचणीमध्ये प्रथिने, कार्बोदके, calcium, phosphorus, amino acid, antioxidant, जीवनसत्वे आणि फायबर असतात. नाचणीमधल्या गुणधर्मामुळे ना अगदी लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. अगदी तांदूळ, ज्वारी, गहू यांच्या कितीतरी पटीने नाचणी ही जास्त उपयुक्त अशी ठरते. आता बघा इथं बरेच सगळे गोळे करून घेतलेत, त्यातला एकच गोळा काढून घेतला. आता बाकीचे गोळे सगळे आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते हडकले जाणार नाहीत, म्हणजेच की सुकले जाणार नाहीत. आता पहिला पापड आपण करायला घेणार आहोत. तर कसा करायला घ्यायचा बघा, एक प्लॅस्टिकची सीट घ्यायची. सुरुवातीला प्लॅस्टिकच्या सीटला थोडंसं तेल लावून घ्यायचं, नंतर अजिबात लावायचं नाही. आता बघा घरातील एखादी डिश घेऊन तुम्ही वरनं असा दाब दिलात की इथं तुमचा पापड तयार झाला. तुम्हाला ना 2 ते 3 मी पद्धती सांगते पापड करण्याच्या. आता दुसरी पद्धत बघा, पुन्हा एक प्लॅस्टिकची सीट घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेलाचा सुद्धा आपल्याला जास्त वापर करायचा नाही, कमीत कमी तेलाचा वापर. बघा इथं प्लॅस्टिक शीटच्या मध्ये ही गोळी ठेवायची आणि छान असे आपल्याला बेलण्याने लाटून घ्यायचे. ही प्लॅस्टिक सीट आहे ना ती आपल्याला गोल गोल फिरवायची आणि आपण जशी चपाती लाटतो, पुरी लाटतो अगदी तशी सड पातळ हा पापड आपल्याला लाटून घ्यायचा. कुठेही पापड जाड ठेवायचा नाही, जितका पातळ पापड तितका खायला तो खुसखुशीत लागतो. बघा तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा पापड करू शकता. आता तिसरी पद्धत पाहणार आहोत ती म्हणजे मशीनने. आता इथं माझ्याकडे मशीन असल्यामुळे त्यांनी तुम्हाला पापड करून दाखवते. प्लॅस्टिक सीट घ्यायची, मध्ये गोळा ठेवायचा, वरनंसुद्धा प्लॅस्टिक सीटच आपल्याला टाकायचे आणि असं दाबायचं. बघा गोल गरगरीत पापड आपला तयार. आता ही मशीन जर घ्यायची असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही घेऊ शकता. ही मशीन ना मी फ्लिपकार्टवरनं मागवलेली आहे. बघा इथं आपला थोडासा जाडसर असा पापड तयार होतो. म्हणजे आपण जितका लाटून पातळ करतो तेवढा या मशीनमध्ये पापड हा पातळ होत नाही. बघा इथं मी मशीनमध्ये केलेले तुम्हाला थोडेसे इथं पापड दाखवत आहे, जरा हे मला जाड वाटतात. आणि इथं बघा हे मी बेलण्याने लाटून केलेत ते असे पातळ आहेत. म्हणून जे जाड आहेत ना मशीनने केलेले पापड ते आणखीन थोडेसे इथं मी बेलण्याने लाटून घेत आहे. बघा किती सडपातळ पापड होतो आपला इथं बेलण्याने लाटल्याने. जर पापडाचं पीठ हे छान तुम्ही मळून घेतलात ना तर असे छान पापड होतात, जरासुद्धा पापडाला चीर जात नाही, अगदी लोण्यासारखं आपलं पीठ होतं, जसा पाहिजे तसा इथं आपला पापड तयार होतो. आता जरा जरा मला जे जाड पापड वाटतात ना ते आणखीन थोडेसे इथं मी बेलण्याने लाटून घेत आहे. म्हणजे ना जेवढा पापड पातळ तेवढा खुसखुशीत तोंडात टाकता विरघळणारा आणि पापड खाण्यातच मजा आहे, जेवढा पापड पातळ तेवढा.
आता एका वेळेस भरपूर असे पापड करून घेतलेत. आता हे पापड ना आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे आहेत. त्यावेळेस ना भरपूर असे पापड करून घ्यायचे, म्हणजे सारखं सारखं उन्हात जायला लागत नाहीत. एकाच वेळेस भरपूर असे पापड घेऊन जायचे. आता हा पापड कसा सुकत घालायचा बघा. वरची जी प्लॅस्टिक सीट असते ती अलगद काढायची, पापड हा पालथा घालायचा आणि जी आपली पुन्हा प्लॅस्टिक सीट आहे ती अलगदपणे काढून घ्यायची. ह्या पद्धतीने पापड खाल्ल्या प्लॅस्टिक सीटला चिटकला जातो आणि वरली प्लॅस्टिकची सीट निघली जाते. इथं आपले सगळे पापड छान असे सुकून झाले. हे पापड एकदम पातळ असल्यामुळे ना जवळजवळ 3 ते 4 तासामध्ये छान असे खडखडीत सुकले गेलेले आहेत. बघा इथं तुम्हाला सगळा पापड दाखवते किती छान सड पातळ असा आपला तयार झालेला आहे. पापड जर जाड असेल तर सुकायला सुद्धा वेळ लागतो आणि तळल्यानंतर तो जास्तीचा फुलला सुद्धा जात नाही आणि खाण्यासाठी तितका टेस्टी लागत नाही, म्हणून असे पापड हे पातळ करून घ्यायचे. आता इथे पापड आपण तळून पाहूयात. तर बघा तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. चेक करायचं तेल आपलं गरम झालं का. गरम तेलामध्ये आपण हा पापड सोडणार आहोत. बघू शकता छान असा इथं पापड फुललेला आहे आपला आणि छान असा आपण हा तेलाबाहेर काढणार आहोत. इथं तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या हे नाचणीचे किंवा नागलीचे पापड करण्यासाठी. तुम्ही सुद्धा ह्या टिप्स वापरून ना हे नागलीचे पापड सहजपणे करू शकता. अगदी वर्षभरासाठी खराब होत नाहीत, खाण्यासाठी सुद्धा अगदी छान लागतात, खुसखुशीत लागतात. आता ना आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ अपलोड होत आहेत, म्हणजेच की उन्हाळे वाळवण्याचे पदार्थ. उन्हाळे वाळवण आला की सगळ्याच महिलांची लगबग असते, ते म्हणजे हे उन्हाळे वाळवण्याचे पदार्थ करण्याचे. पण ह्याचे मी सविस्तर छान छान असे व्हिडिओ अपलोड करत आहेत, ते पाहून तुम्ही सुद्धा उन्हाळे वाळवण्याचे पदार्थ अचूक प्रमाणात अगदी मस्त छान असे पदार्थ तयार करू शकता. नक्की आपल्या चॅनलला एकदा भेट देऊन सर्व व्हिडिओ पहा.
तर तुम्हाला इथं बरेच असे पापड तळून दाखवले, आवाजसुद्धा ऐकू
आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल हे किती खुसखुशीत झालेत. मी काही वेगळं सांगायची गरज नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.